काल गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे यांची सभा झाली. गेल्या महिन्याभरापासून मनसे महायुतीत सामील होणार की नाही, झाली तर त्यांच्या अटी काय असतील, किती जागा मागतील याबाबत अनेक तर्कवितर्क विणले जात होते. विशेष करून अमित शहा यांच्यासोबत राज ठाकरे यांची बैठक झाल्यापासून राजकीय वर्तुळात अनेक समीकरणे, नियोजन, उमेदवारीविषयी वेट अँड वॉचची भूमिका जवळपास सगळ्याच पक्षाकडून घेण्यात आली होती. मात्र कालच्या भाषणात राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणारी होती, तसेच काही प्रश्न निर्माण करणारीही होती. त्यातला एक प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाला तो म्हणजे नेमक्या अशा कोणत्या जागा आहेत जिथे भाजपाला किंवा महायुतीला म्हणूया यांच्या उमेदवारांना मनसेची मदत मिळून त्यांच्या विजयाचा मार्ग सुखकर होऊ शकतो. त्या जागेंविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय महाराष्ट्र भूमी. त्यामध्ये पहिली जागा म्हणजे नाशिक. इतर कोणत्याही शहरापेक्षा अधिक पसंती नाशिकने मनसेला दिली. पहिल्या झटक्यात 3 आमदार 40 नगरसेवक मनसेला नाशिकने दिले. खासदार पडले तेही अगदीच कमी फरकाने. राज ठाकरे यांच्यावर नाशिककरांनी भरभरून प्रेम केलं. पक्ष स्थापन झाल्यानंतर प्रथमच 2009 मध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत राज ठाकरे यांनी सध्याचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांच्यावर विश्वास दाखवला. गोडसे यांना दुसऱ्या क्रमांकाची 2,16,674 मते मिळाली, तर समीर भुजबळ यांना 2,38,706 मते मिळाली होती. अवघ्या काही हजार मतांनी गोडसेंचा पराभव झाला. अर्थात त्यावेळी शिवसेना व इतर छोट्या पक्षांसह अपक्षांमध्ये मतांचे विभाजन झाले होते. त्यामुळे इथे मनसे फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो अशी चर्चा आहे. त्यानंतरचं शहर म्हणजे पुणे. गेल्या काही दिवसांपासून पुणे चर्चेत दिसतंय. त्याचं कारण म्हणजे लोकसभेच्या संदर्भात चालू असलेली अंतर्गत नाराजी. 2007 साली पुण्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेने 8 नगरसेवक निवडून आणले होते. त्यानंतर 2012च्या पुणे मनपा निवडणुकीत मनसेने थेट 27 नगरसेवक निवडून आणले होते. म्हणजेच इथे मनसेची ताकद चांगली असल्याचं दिसतंय. त्यानंतरचं मतदारसंघ म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेच्या स्थापनेपासून जो मराठी मतदार आहे तो ठाकरे यांच्या मागे नेहमीच उभा राहिलाय. राज ठाकरे शिवसेनेत जेव्हा होते तेव्हा त्यांनी संघटनात्मक धोरण उत्तम राबवलं होतं असं बोलल्या जातंय. आजही मनसेची ठाण्यात स्वतःची अशी ओळख आहे. त्यांच्या हक्काचा एक स्वतंत्र मतदार दिसून येतो. गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने अमित ठाकरे स्थानिक पातळीवर काम करत आहे ते पाहता ठाण्यात मनसेची ताकद महायुतीला नक्कीच फायदेशीर ठरू शकते असं बोलल्या जातंय. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे कल्याण. आता आपण कल्याणचा विचार केला तर मनसेचा एकमेव आमदार याच मतदारसंघातला आहे, ते म्हणजे कल्याण ग्रामीणचे आमदार प्रमोद पाटील.
आता साहजिकच इथे त्यांचं विशेष वजन दिसून येतं. मागील काही काळात आपण पाटील यांची भूमिका, कामे आणि वक्तव्य पाहिली तर आपल्या लक्षात येईल की इथे मनसे फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो असं दिसतंय. त्यानंतरचं मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. या मतदारसंघातून बाळा नांदगावकर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती, पण अर्थात असं होणार नाही असं दिसतंय. आता दक्षिण मुंबई मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. याच मतदारसंघातून बाळा नांदगावकर आमदार म्हणून निवडून आले होते. दक्षिण मुंबई मतदारसंघातून सलग 5 वेळा बाळा नांदगावकर आमदार म्हणून निवडून आले आहेत. पहिल्या 3 टर्म शिवसेनेकडून आणि चौथी टर्म मनसेकडून बाळा नांदगावकरांनी विजय मिळवला होता. त्यामुळे मनसेची इथे चांगली पकड दिसते. म्हणजेच या मतदारसंघात ठाकरे गटाचा विजय अवघड करण्यासाठी मनसेची मदत महत्त्वपूर्ण ठरू शकते अशी चर्चा आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेला 2.25% मते मिळाली होती. त्यातील किती मते महायुतीकडे हस्तांतरित होतात यावरही सारे अवलंबून दिसतंय. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.